आज पुण्यातील मार्केट यार्ड येथील डॉयस प्लॉट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उड्डाणपुलाजवळ असणाऱ्या कॅनॉलजवळ आग लागली आणि तात्काळ फायर ब्रिगेडने आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळालं आहे. आगीचे लोळ स्वारगेट येथील स्थानकापर्यंत दिसत असल्याने आणि मोठ्या प्रमाणात रहिवासी एरिया असून नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण तयार झालं होतं. आग आटोक्यात आणलेली आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कचरा आणि त्यामध्ये केमिकलयुक्त रसायन पडल्यामुळे आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आग आटोक्यात आणल्यानंतर येथील नागरिकांनी सुटकेचा निश्वास घेतलेला आहे. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथ्था.
सर, ही जी काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुलाजवळ जी आता मोठी आग लागली होती, त्याबद्दल काय सांगणार सर?
सदर आपल्याला आता इथना कॉल आलता की कचऱ्याला मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. तर घटनास्थळी आमची गाडी पोहोचल्याच्या नंतर आम्हाला माहिती पडलं की कचरा तर होताच, पण त्याबरोबर तिथं काही केमिकल किंवा ऑइल वगैरे बी सांडलेलं होतं, त्यामुळं एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं आग लागलेली. तर आमची गाडी आल्याच्यानंतर पहिली प्रतिक्रिया म्हणजे आम्ही त्याला कूलिंग केलं, पूर्णपणे आग विझवली पाणीचा मारा करून, आणि त्यानंतर अख्खा परिसर कूलिंग केला आणि पूर्णपणे आग विझून इथला धोका आम्ही दूर केलेला आहे. आता इथं कुठलाही धोका नसल्यामुळे आम्ही अशी खात्री केलेली आहे आणि आता इथला आम्ही परत परत चाललेलो आहोत.
तुम्ही याच्यापुढे इकडं आता थांबून काय स्टिंग म्हणजे कुलंट ऑपरेशन करणार आहे का झालेले सगळं?
आता पूर्णपणे आम्ही चेक केल्याच्या नंतर असं माहिती पडलं की तिथं थोड्या प्रमाणात ऑइल होता आणि कचरा बी लोकांनी, नागरिकांनी टाकल्यामुळं तिथं त्याला कुणीतरी अज्ञात व्यक्तींनी पेटवला असायची शक्यता असेल. तर आता आम्ही ते पूर्ण विझवलेले आहे, आम्ही पूर्ण खात्री केलेली आहे, अशी काही धोक्याची तिथं काही प्रॉब्लेम नाही आहे, त्यामुळे आता आम्ही इथं जाणार आहे आता.
Okay, thank you very much sir.